पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आदिवासी वादळ देवराम शेठ लांडे हे सध्या जुन्नर तालुक्यात चांगलेच लोकप्रिय झाले असून पूर्व भागात देखील त्यांचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात निर्माण झाला आहे. तालुक्यातील विविध कार्यक्रमांना त्यांना आवर्जून बोलावले जात असून त्यांची लोकप्रियता ही दिवसेंदिवस वाढताना दिसून येत आहे. अशातच त्यांनी आमदारकी लढवणार अशी घोषणा केल्याने तालुक्यात राजकीय चर्चांना उधाण आले आहे. अशी परिस्थिती असली तरी सर्वसामान्य गोरगरीब मतदारांनी मात्र या घोषणेचे स्वागत केले आहे. पंचलिंग यात्रेनिमित्त देवरामशेठ लांडे हे पंचलिंग जुन्नर या ठिकाणी आले असता त्यांनी बुट्टे पाटील परिवाराला आश्वासित केले की आमदार झाल्यानंतर पहिला जुन्नरमधला आखाडा मी बांधून देणार. त्यावेळेस त्यांनी अमरनाथ सेवामंडळ येथे जाऊन शंभू महादेवाच्या दर्शनाला आलेल्या भक्तांची सेवा देखील केली व पवित्र अमरनाथ यात्रा करून आलेल्या सर्व महिला भगिनींना शुभेच्छा देखील दिल्या. त्यातीलच एका युवतीने देवरामशेठ लांडे यांना शुभेच्छा देताना, लांडे साहेब तुम्ही पुढच्या वर्षी या कार्यक्रमाला येताना आमदार म्हणूनच या, अशा देखील शुभेच्छा दिल्या.
खरं तर या ठिकाणी मुकेश पाटील मंडळी या ठिकाणी खरं तर आखाड्याची मागणी आलेली आहे. मी खरं तर आता आमदारकीचा इच्छुक उमेदवार आहे. काळजी करू नका, देवराम लांडे तेल लावलेला पैलवान आहे. पुढच्या वर्षी आमदार म्हणून येईल आणि हा पहिला आखाडा असेल तो या तुमचा मैदानी आखाडा असेल, अशा प्रकारची मी या ठिकाणी घोषणा करतो. धन्यवाद. सेवा मंडळ जुन्नर शहर खरं तर या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून 26वं वर्ष आहे या ठिकाणी. या खरं तर अमरनाथ सेवा मंडळाला 26वं वर्ष आहे आणि विशेष करून या ठिकाणी खरं तर मी या सर्व माझ्या महिला भगिनींना सलाम करतो. त्या ज्या या महिला सर्व गुलाबी फेट्या बांधून या ठिकाणी या महिला मंडळ आहे, त्या महिलांना मी सलाम करतो की महिलांमध्ये जी ताकद आहे ती पुरुषांमध्ये आहे. आणि म्हणून या महिला सुद्धा या अमरनाथ सेवा मंडळाला सहभागी झाल्या आणि त्या अमरनाथला गेल्या. आज खरं तर त्यांनी सुंदर असं फेटे बांधलं, त्यांची कामगिरी त्यांनी अमरनाथला जाऊन या ठिकाणी दाखवून दिले आहे. पण अमरनाथ सेवा मंडळाला मी सलाम करतो. या सेवा मंडळाचे अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, सर्व कार्यकारणी असेल, खरं तर गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी शेवटच्या सोमवारी प्रत्येक येणाऱ्याला प्रसाद, प्रत्येक येणाऱ्याला दूध आणि दूध म्हणजे अमृत आहे. आणि ही खिचडी आणि अमृत देण्याचं काम खऱ्या अर्थानं.
सेवा मंडळ करते म्हणून अंबरनाथ सेवा मंडळाला करावं तेवढं कौतुक थोडंच आहे. आणि मला फार अभिमान वाटतो, शिवनेरीच्या पायथ्याशी ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा जन्म झाला त्या शिवनेरीच्या पायथ्याशी असा उपक्रम श्रावण महिन्यामध्ये राबवला जातो. श्रावण महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक कार्यक्रम होतात, पण हा जो कार्यक्रम आहे शिवनेरीची माती आणि शिवनेरीच्या पायथ्याशी आहे. आणि म्हणून या महिलांना परत एकदा मी सलाम करतो. त्या महिला भगिनींनी जो आदर्श घालून दिला आणि महिला सुद्धा अंबरनाथ सेवा मंडळाची यात्रा केली आणि आज मंडळाने त्यांचा फेटा बांधून सत्कार केला, कौतुक केला. मी पण या ठिकाणी खरं तर त्यांना धन्यवाद देतो आणि महिलांना शुभेच्छा देतो की खरं तर हे अंबरनाथ सेवा मंडळाची परंपरा अशीच वाढत राहो आणि येणाऱ्या काळामध्ये याचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या सर्व महिलांना आणि अंबरनाथ सेवा मंडळाचा अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व कार्यकर्त्यांना सलाम करतो आणि थांबतो. जय हिंद, जय श्रीराम.
धन्यवाद देवराम लांडे साहेब. तुम्ही अंबरनाथ सेवा मंडळाला शुभेच्छा दिल्या हे आमच्यासाठी खूप भाग्याचं आहे. असंच तुमचा आशीर्वाद, शुभ आशीर्वाद आमच्यासोबत राहू दे. पुढच्या वेळेस आपले भावी आमदार आहेत, तर पुढच्या वेळेस नक्कीच तुम्ही आमदार म्हणून अंबरनाथ सेवा मंडळामध्ये यावे ही आमची सर्वांची भोलेचरणी प्रार्थना आहे. बोले.